संगमनेर महाविद्यालय म्हणजे जणू शिक्षणाचे माहेरघरच. महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर प्रथमतः थोडीशी भीती वाटते, पण त्यानंतर असे कळते की हे महाविद्यालय आपलं सर्व काय आहे. महाविद्यालयात आल्यानंतर आपल्या पहिल्यांदा नजरेस पडते गर्ल्स पार्किंग, त्याचबरोबर स्टाफ पार्किंग, बॉईज पार्किंग असेल आणि व्हिजिटरसाठी वेगळी अशी पार्किंग व्यवस्था आहे. पुढे आल्यानंतर नजरेस पडते ते मैत्री कॅन्टीन. त्यानंतर आपल्या नजरेस पडतात त्या आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स बिल्डिंग्स. महाविद्यालयातील सर्व परीक्षांचे नियोजन हे पारेख बिल्डिंगमध्ये केले जाते. त्याचबरोबर महाविद्यालयातील कार्यक्रम हे साईबाबा सभागृहात पार पाडले जातात. तसेच महाविद्यालयातील लायब्ररीमध्ये हजारो पुस्तकांचा साठा विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. महाविद्यालयामध्ये कौंडिन्य भवन व बापना बिल्डिंग या दोन महत्त्वाच्या बिल्डिंग आहे. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी उद्यान आणि त्याचबरोबर शुद्ध पाण्यासाठी जलकुंभ उभारण्यात आलेला आहे. हेच ते ग्राउंड ज्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी आपले भविष्य घडवले. तर असे आहे आपले महाविद्यालय.